ही काय घाण होती ही.
काय नाही आले का जरा सगळं फुटले.
ट्रॅक्टर येते तिकून, मी ट्रॅक्टर एखाद दिवशी ना दगडच घालणार आहे श्यामे.
होय झाले.
काय हा
ही सुगंध कोण अशी सुकल्याने बसली रे?
काय माहित हो.
अरे टेन्शन मध्ये दिसते राव.
हम्म चल.
चल विचारू तर आपण काय झालं. अय सुगंधा, काय झालं? हा एवढं तोंड पाडून बसली तू, कसलं टेन्शन घेतलं तू?
अहो शामराव टेन्शन काय, मला लईच टेन्शन आलंय बघा.
कस काय?
अहो माझ्या झाडताना अंगठी पडली अहो कुठतरी केरात गेली काय काय माहिती.
जाऊ दे ना, एवढं काय टेन्शन घेते मग त्याचं?
हा अंगठी पडली
अहो ती एक दीड तोळ्याची होती, मग जाऊ जाऊ नव्वद एक हजाराची अंगठी होती.
म्हणजे सोन्याची अंगठी पडली होय बाबू.
आता मग कुठं शिक पडली असेल ती?
मी त्या तिकडे कचरा नेऊन टाकला. हो मी सकाळपासून लई शोधली पण सापडलीच नाही घरात कुठं.
अरे पण मग अशी जरा व्यवस्थित फिट घालायची ना, अशी ढिल्ली कस काय घातली तू?
पण ती आता झाली आता वापरून वापरून दिली.
अरे देवा,
ऐका ना, तुम्हाला एक सांगू का, मला जो अंगठी सापडून देईन ना त्याला मी पाच हजार रुपये देईन, पण अंगठी सापडली पाहिजे नाही तर मी नवऱ्याला
काय? हा. अयो. <laughs>
पाच पाच हजार?
काय सांगू. खरंच ना.
हे जाऊ दे, पाच हजाराचं काही नाही बरं का, पण तुझी अंगठी हरवली तळतळे आम्हाला, ती शोधण्यास मदत करू बा आम्ही.
हा
होय मग तुला
हा
हा ना,
काय वाटलं तर दे पाच दहा हजार. होय
मग
तुम्ही जर सापडून जर आणले ना मी खरंच तुम्हाला पाच हजार रुपये देईन.
नव्वद हजाराची अंगठी झाल्या.
हा ना,
हा, मला माझ्या आजी म्हणायची, जाल्या तू डोळेले टपूर येत, तुला अंधार आहे, अंधारात आहे ना मुंग्या बी दिसत यात.
काय सांगू तू?
असं होय, मग तुम्हाला अंगठी सापडेल बघा ना तेवढं.
<laughs>
हा चावले मला बी दिसत्या. चल लगेच शोधू आपण.
लगेच.
हा येऊ का?
हा हा.
अरे हळू उचक ना, कोंबडीवानी काय खुडू खुडू करीतो, चापडी तरी जायची इकडे तिकडे पळून ती. नीट बघ जरा.
मग तुला म्हणायचं काय माहिती कोंबड्याचे पाय
आहे का? अरे कोंबड्याच्या पाहिजे असं असं उकरतो जरा. अरे वर वर बघ ना, का चार महिन्याचा कचरा आहे त्यो, उखंडा आहे त्यो.
खरंय.
मग आजच हरले ना, मग आजच बघ ना वरच्या वर कुठे.
नाही हे काय श्यामे?
काही नको बघू, चल.
<laughs>
झाल्या याच्यात नाही दिसत काही.
नाही
हे काल परवाचा कचरा दिसतोय सगळा. चल दुसरीकडे बघू.
आता
कुठे टाकली काय हरून बाईनी. झाल्या अख्ख्या गावचा कचरा ढोंढाळून झाला बा.
थांब.
ए, त्या रस्ते साफ तर घेतला काय?
गप आहे काय रे, काय गप काय काय रे?
काय रे तुला काय करायचं?
काय सापडी का
रिंग पाहतोय आम्ही.
हा
याचा इथे
पुढे
काय काय धरायला लावतो? हा अक्कल आहे का
कळतं का तुला काय रे?
काय
हा
ज्ञान गेलेल्या?
मग रील नाही म्हणता येते.
अरे
हात धुवा लागतील. चल
पावटाची रे ते.
ए श्याम्या श्याम्या ऐक ना, मा एक डोक्यात आलंय राव.
हम्म हम्म काय रे?
ती रिंग तू इथं नव्हती ना?
ए गाय पाण्या मग कशी असन ती? काही बोलत का गावातल्या लोकांना आखले नाहीत कुठं काय टाकाव. चल मी काय म्हणतो,
इथं कुठं सापडतो तिकडं ती कचरा टाकीत असती.
हा ना, नाही नाही ही गावातला कचरा पाहण्यापेक्षा जिथं सगळा कचरा गोळा होतो का तिथं पाहू आपण.
हा चालते.
आहे की नाही? चल.
हम्म इथं काय?
झाल्या तुला सांगतो शंभर टक्के इथं असणार आहे.
हम्म हा
हा पण हे बघा तुला आधी सांगतो कोणाला सापडू बक्षीस मात्र सारखं वाटून घ्यायचं.
ते बघू नंतर.
अय नंतर म्हणजे नंतर आणि फिंतर नसतं, त्यातलं अंतर असतंय, आधी ठरवून घ्यायचं.
मग बर दे.
हा मला सापडे तरी मी देईन ना तुला.
हा हा चालते.
मग दोघांची सारखी बोली.
बांगड्या बी पडल्या तर अगी.
कुठे रे? हा हा राव बांगडी बी सुगंधाची नाही पण ही लय बारीक आहे राव, आहे ना?
मला आज आहे ना बरंच काय भेटलं बरं का कचऱ्यात.
काय करता रे?
हा
हा
काय करता?
कचरा गोळा करून टाकतोच नाही इथं.
कचरा?
पेट पेटीत होता आणून कचरा गोळा करतो.
हा
गावात लय कचरा झाला ना.
इतकी समस्या का पूर्ण जाळीला काय तुम्ही इथं एवढं मोठं हे राख पडली?
नाही हो कचरा झालाय.
हाडकं हाडकं बिडकं गोळा करता काय कोणाची?
नाही हो
नाही.
मग कचरा आहे मग तुम्ही इथं काय करताय कचऱ्यात?
कचरा आहे म्हणलं ना तुम्हाला, गावातले कचरा झालता गोळा करून आणला ना तर पेटून देतो.
हा
पेटून देतो
हा
हा
तुम्ही का समाजसेवा करायला लागली एवढी पंतरवाळ्या आणि गोळा करायला? तुम्हाला जेवती पंतरवाळी तुम्ही स्वतःची उचलीत नाहीत.
श्याम्या म्हणला मला फॉर्म भरायचा आहे गावाचा, आता इलेक्शन आल्यावर मी सरपंच होणार आहे.
हा
गप आहे, काही काय म्हणतो,
मग तू नाही म्हणला का मग कचरा गोळा करू मग आपल्या लोक मतदान.
खरं सांगा
समाजसेवा समाजसेवा करतो आपण असं म्हणलं तुला मी.
आज
तुम्ही ना तुम्ही कोणाला छदाम घेतल्याशिवाय एक काम करीत नाही आणि मला सांगायला समाजसेवा करता मतलब आहे काहीतरी.
हा
काय भानगड काय त्याला?
हा
काय भानगड?
मी सांगू का डेपुटी तुम्हाला? मी सांगू का?
हा सांग बरं द्यायला, सांग बरं,
हा मी मला पन्नास रुपये द्यायच्या.
हा
अपना समाजसेवा चालली, शेडून करू नको. हा
सांग बरं द्यायला, सांग काय काय.
ती सु सुगंधा बाईची ना अंगठी हरवली, ती सापडली.
आणि इकडं कम सापडत मग?
ती म्हणली कचऱ्यात गेली.
सांगितलंच ना.
आहा कचऱ्यात मग सारा गावाचा कचरा इथे एकत्र होतो, त्याच्यामुळे ह्यो डिगल उचकायला लागले होय. मी तरी म्हणतो कस काय काय लाज होतो, कस काय याची घरची अंगठी हरवली नालायक.
हा हो तसं नाही, दीड तोळ्याची होती म्हणली बाई ती, नव्वद हजाराची अंगठी आहे.
हा
आम्हाला म्हणली तेवढी मदत करा, म्हणलं ठीक आहे पाहून देऊ बुवा, तेवढंच आपलं काय दुसरं होय.
आता कुठं सापडायची धान?
मदत नाही.
ए राग कुठं तोंड उडीत येडा झाला का काय?
अयो
नीट बघा ना. हा
ए, काही नको उचकून रे.
बघ का आता.
सापडेल का पण आता तुम्हाला?
मग
शोधितो डेपुटी, बघू आता सापडली तर.
नीट जरा नीट आणि कचरा आहे ना, परत जर पांगला दिसला ना मला मग तुम्हाला सांगू तुम्ही.
नाही नाही परत गोळा करून ठेवतो.
नीट बघा, परत पांगू घ्या, परत हे पांगू नका, सगळं एकत्र करून घ्या परत.
तुम्ही काऊन चालले आता? तर सापडू लागत होते ना आम्हाला.
मी नाही कॉन्ट्रॅक्ट घेत कोणाचा, अशा अंगठ्या पिंगठ्या सापडायचं. तुम्हाला अख्ख्या गावाचा कॉन्ट्रॅक्ट.
डेपुटी आहेत गावचे ते.
अहो कॉन्ट्रॅक्ट घ्या,
अरे येड्या जाऊ ना, उलट बरं आहे ना, त्यांना सापडी तर आपल्याला काय होईल?
बक्षीस वाटून होईल ना, वाटून वाटून घेऊन मग.
डेपुटी बक्षीस देत असतो कुठं येड्या. चल उचक, एवढा कचरा झाड आहे, पाणी तर नसेल झालं ना अंगठीचं.
हा बघ बघ नाही झालं मग.
बघ म्हणजे बघू लाग ना.
ए जाऊ दे भो, मी लय काटाळलो आता, सारे सकाळची सापडतो आपण.
अरे मग त्याला काय होतं, सापडायचं पैसे भेटते ना आपल्याला.
ए ते पैसे बिशे पाच हजार बक्षीस तुलाच राहू दे, आणि काय देईन सुगंधा ते तुलाच घेन. त्यांनी तांब्याभर पाणी पाजलं तर ते बी तूच पी, मला नाही प्यायचं.
अय अय काय पण ऐक ना, अरे थोडं राहिला होता ए आल्या.
का वहिनी सापडली आणटी?
तुला कसं माहिती माझी अंगठी हरवली म्हणून?
तुमचे दोन वॉचमॅन हिंडतच ना गावात उतरडे खोदीत.
अंगठी शोधू राहिले ना ते.
हा शोधतील ना.
शोधतील ना म्हणजे मी त्यांना सांगितलंय तुम्ही अंगठी जर सापडून आणली तुम्हाला मी पाच हजार रुपये देईन म्हणून.
आणि तुमची अंटी किती रुपयाची?
ती गरज ऐंशी नव्वद हजाराची.
मग आता ती ऐंशी हजाराची अंटी आणि त्याच्यात तुम्ही बक्षीस दिलं पाच हजार. आता अंटीचे पैसे जास्त तर बक्षीचा पैसे जास्त.
हा पण अंगठी ते सोन्याचे आहे ते पैसे मी त्यांना कॅश देणार आहे.
अहो माझं म्हणणं असं आहे, जर त्यांना अंटी तर सापडली तर ते आणून देणार आहे का?
हा हा
तसं आहे. अहो एवढे गावाचे क्षेत्र आहे, इथं डेपुटीला चुना लावून पळत येत आणि तुम्हाला ती ऐंशी नव्वद हजाराची अंटी आणून देतील होय?
म्हणजे तुला काय म्हणायचंय, ते मला अंगठी देणार नाही होय?
अहो इथे गावाचे ते दोन छत्रे, हा अंटी तर सापडली तरी म्हणतील आम्हाला सापडली नाही, आणि वरून म्हणतील आम्ही लय दमलो अंटी सापडू सापडू चहा तर टाक. अशी छत्री आहेत ती. इथं डेपुटीला कधी चुना लावून पळत आणि तुम्ही काय.
त्यांच्या तर चल बरं बघतेच मी.
ए जाल्या काय पण थोडं राहिलं होतं राव.
आज काय लवकर
हा तुला तर कळतच नाही काही.
ए जा जा श्याम्या, आखा उकांडा उकरीला तरी तू तसंच म्हणतो मला.
काय उखरला?
आले का गाव कोळपून आले? गाव कोळपे
हा हे आलं अर्ध्यातूनच. काय
ए श्याम्या तुला एक विचारू का, तुली आबाची तर नसेल?
काय हे? ए गाय पण काही कसं बोलवतो रे? हा आपच वय काय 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 तू किती तुझ्या जिभेला काय हाड आहे का?
कसली कसली रिंग कसली रिंग
कसली
बावळ ठीक आहे काय?
मी काय हे येडे हे काय काय काय
हा
जाऊ द्या जाऊ द्या आबा, तुम्हाला नाही माहित करून घेतलंच बरं आहे. ए काय करतो का रे तू?
मग तिकडं असे मला दिसली.
जाऊ द्या जाऊ द्या, पोर आहे ते, जाऊ द्या, काय आता चाष्टा करते.
हा
हो रे का, म्हणजे अक्कल पाहिजे ना आबाविषयी.
अरे पण एवढी
श्याम्या तू आहे ना चढून देतो, तोच उचलेली होती आधी.
ए म्हातारे म्हातारे माणसं तरी बघा,
मी उचलेले काय? अरे आबाचा विचार कर तू. हा? आबा विषय असा बोलाव का तो
अवघड आहे तुम.
रॉकेटाला जर वात असती ना मागूनच लावली असती तू या.
असा ना?
हा
ऐका आबा तुम्हाला काय म्हणतोय तू.
ए काय हा मला बाकी माहित नाही, मला आणलेले तुम्ही.
आबा तो म्हणलाय, तो म्हणलाय म्हणला पेटून देतो येऊन आलाय याला म्हणलाय.
उठ चल
चला
मग काही कशाला बडबड करतो मॉकर?
आबा नका लादी लागू, चला ए उठाय जा.
चल. येड्यावून करतो का आपला
मग हटून उठा म्हणलाय, तसे गेले नसते. लय नालायक येत ते, चाष्टा लय मा ते चाष्टा करायला लागले ना, आपण नाही सवय लावली लय चाष्टा करते.
नाही नाही नाला
झाल्या.
बघतेच मी आता पैसेच घेऊन.
तुला खरंच कळत नाही राव. हा अहो तुला आबाविषयी बोलायची काय गरज होती?
त्या आबाने किती मारलं मला. जाऊ तुम्ही
आ कुठे चालले?
चाललो घरी.
चाललो आम्ही.
अंगठी द्या मला माझी.
अंगठी अगं सापडलीच नाही.
हा
हा त्या अंगठी पायी मेले रट्टे खाल्लीत कुणाचे बी.
मग तुला काय काही बोलायला कोणाची काय गरज होती का बोलायची? काही बोलत
आ ते नंतर भांडा दोघं जण. अंगठी काढा पहिली, बाकीचं मला माहित नाही.
बघ
अगं खरंच नाही सापडली सुगंध अंगठी.
खोटं बोल नका, कारण तुमच्यासारखे लोक आहेत ना, मला माहिती पैशासाठी काय करशाल म्हणून तुम्ही.
अरे मग पैशासाठी शोधित होतो ना, सापडली अशी जाणून दिली असती, पाच हजार घेऊन गेला असतो.
हा आणून दिली मग.
वा बंड बोलले की नाही खरं पैशासाठीच करू राहिलं म्हणून.
ऐका
अहो तुम्हाला माहिती का ते पाच हजार जास्त का अंगठी जास्त? तुम्ही अंगठी मोडून खाशाल, तुम्हाला शंभर टक्के अंगठी सापडली. द्या पटकन अंगठी.
हे येडी का काय सुगंधा तू?
मी पोलीस कंप्लेंट करेन, पहिले अंगठी द्या मला.
मोडून खायला आम्हाला साफाडी बी पाहिजे ना श्याम्या.
पोलीस कंप्लीट काय? आणि मला सांग भाऊ, नियम लय कडक येत असं चो अशी सापडलेली चोरलेली अंगठी मोडता येत नाही सोनारात दुकानात. हा नाही तर आम्ही काय म्हणजे मोडली नसती का?
हे बा शामराव आणि जालू भाऊजी, मला येड्यात काढू नका बरं का.
हा होय.
तुम्ही इज्जतीत माझी अंगठी द्या ना, मी लय तमाशा करणार.
ए काय रे कम
अहो डेपुटी बरं झालं तुम्ही आले.
हा
अहो ही बाई बा ना.
अरे काय लावलंय आरडा वारडा तुम्ही गावामध्ये?
अहो या सुगंधासाठी आम्ही गावचा उखांडा ना उखांडा उकरीला.
मग
तुम्हाला माहिती मग सांगितलं आम्ही. आणि ती आता म्हणती अंगठी तुम्हीच घेतली आणि मोडीन पैसे गेले. असं कुठं असतंय का?
हा डेपुटी त्यांनीच माझी अंगठी चोरली असणार आहे.
ए घेतले असले त्याला कम चाष्टा करता रे.
हो डेपुटी, अहो तिच्या कोण हरवली, झाडतानी कचऱ्यात गेली, आम्ही कचरा ना कचरा पाहिला आणि तुम्ही म्हणता आम्ही घेतली.
नाही मी बघितलं बरं का, सगळ्या गावाचा अख्ख्या गावाचा कारचा कचरा कोळपीला यांनी.
हा
पण मला मा एक कळत नाही, तुम्ही पाच हजार रुपये करता अंगठी सापडून बी द्यायची नाही तरी.
हो
हा ना, मला तेच
हो असं काय बोलतो तुमच्या जिभेला हाड आहे का नाही डेपोटी? मी किती रट्टे खाल्लेत मग धरून.
जे मेला कोणाचंच हाड नसतं नालायक झाल्या.
ऐका अहो ते म्हणायची म्हण असती, पण तुम्ही तुम्ही असं कसं काय करता?
हा हा का हा का
आम्ही असे आहेत काय?
नाही पण अंगठी अशी एखाद्याची घेतली असती देऊन टाका रे.
ऐकले डेपुटी,
अहो ए नाही ना घेतली तुझी अंगठी.
त्यांनी घेतले डेपुटी, देत नाही ते. त्यांना माहिती अंगठी जर मोडली ना तर त्याचे ऐंशी नव्वद हजार रुपये येते, पाच हजार रुपयाची काय गोष्ट.
ही होती का तुमच्या?
हा माझ्याचे तू द्या. झालं भाऊ, सांगा बरं का
तुम्ही तुम्हाला कुठं सापडली?
अरे तुम्ही तिथं ए थांबाय
थांब देतो देतो ना तुला.
ए
ए लगेच हातात मोडून घेतली, काय हावरा आहे का काय? तुम्ही मागाशी गोळा करत होते ना, तेच मला अंगठी सापडली.
हा हा
पण मी तुमची गंमत करणार होतो, मला काय माहिती एवढे भांडणं लागते. मी दिघायला सांगणार होतो ताईंची नेऊन दे सुगंधा ताईची म्हणून. तुम्ही पाच हजार रुपये, अरे आपल्या गावातल्या माणसाकडून पाच हजार रुपये घ्यायला लागली.
बघा बरं डेपुटी,
नाही हो नाही हो नाही हो असं कसं?
तुम्ही दोघांनी नाही घेतली तरी मी घेणार आहे भाऊ. मग ये तरी अंगठी मला पाच हजार दी.
ते डेपुटी सापडली, तुम्हाला नाही सापडली अंगठी द्या.
ए तू अगं पण आम्ही तूच घेतो होता सापडली ना.
डेप्युटी सापडले ना, आता कसं भेटत पशी मी चालले घरी.
बरं सुगंधाताई तुम्ही जा.
हे नाही का?
बघितलं का बाय अशा असत्यात.
हा बरं एक काम करा, आता त्यांना सा- सांगा की पाचशे पाचशे रुपये द्या आम्हाला. जा जा मागे जा पटकन पळा.
हा
ए सुगंधा राम होय होणार आबा काय हे? ए ए ए जाल्या
ए झाल्या येडाय कर तू, व्यायाम करू दे बरं, असं नको करू.
अहो म्हातारपणा शोभत का आबा, आता पार झाले ना लुकडे सुकडे, पार वय कसं झालंय तुमचं, पार पिकले आणि गावर हा येते.
म्हणजे मसनात गावऱ्या गेल्या म्हण ना.
ए भासनात गावरे तुमच्या जाते, तुमच्या धावा खाईन मी, माहितीये का? दहाव्याची बुंदी मी खाणार आहे.
कस काय?
हा
हा हे बघ, आज मी जोर मारून कसं आहे, आणि तुमच्या बघा छाती बिड्यान सिगरेटन दारून पिऊन, आणि तू बघ ते वडापाव खाऊन कसं ढेरपोट आलंय तुझं.
<laughs>
कुणाला सांगता कुणाला सांगता
ए जाले एवढं खरंय
कोणाला सांगता?
कस काय खरंय?
आबाच तुला सांगतो अजून बी आबा तुला सांगतो दीडशे दोनशे जोर मारतेत.
दोनशे जोर रोज,
हा मग
रोज मग त्याने काय होत?
रोज दोनशे जोर. अरे आज बी दोन दोन किलो तूप पचवतो मी, माहिती आहे का तुम्हाला?
हा होय.
हा ह्या वयात बी. आणि तुम्ही अरे एक लक्षात घ्या, झाले दोन किलो तूप जर पचवलं ना तर तू श्याम्यासारखं दिसशील.
हा म्या
मी दोन किलो तूप ज्यावेळेस खात होतो ना, म्हणजे आता बी खातो म्हणा, पण त्यावेळेस माझा कोटा मोठा होता.
हा हा
एका वेळेस दोन किलो तूप असं प्यायचं जोर मारल्यावर लोक नुसते मला गाजरेच म्हणायचे, ए लाल लाल
अयो
हा हे खरं आहे बर का.
बुंद होतो मी. आणि हे बघ आज बी वेळ गेलेली नाही बरं का.
हा
हा तुमच्या दोघांची वेळ गेलेली नाही. ते वडापाव बंद कर, बिड्या फोकायचं बंद कर.
हा
आणि ज्याला तुला सांगू का, तू जर तूप खाल्लं ना तर श्याम्यावानी दिसशील.
हा आयो मग जाम्या मावाने काळा होईन का?
आणि श्याम्या ना तू तर फॉरेनरच दिसशील बुवा.
अयो
हा जरा व्यायाम करा आज बी सुध.
झाल्या ठरलं.
हा
आबा म्हणले आपल्याला व्यायाम करायचा,
हा
हा हा हा
आजपासून व्यायाम सुरू आणि गावरान तूप. हा नुसता दणका तुला सांगतो.
दानकाच चालू करू.
पण व्यायाम करायचं बरं का.
हा
हा आता सुटा, मला व्यायाम करू दे.
होय
हा
मग मा
बघतो ना कसं करते. नाही नको जाऊ दे, आपण व्यायाम आणि गावरान तूप.
हा
चल जाऊ का?
हा चला चाललंय का?
हा नको मोजा तुम्ही दोनशे पर्यंत येत नाही आम्हाला.
मोजा ना माझे जोर.
चल
अरे आज मी पाठीवर जो घेऊन जोर मारीन तुला, समजलं का?
बस होतो काय आल्या,
हा आणि चल
म्या म्या जर दोन किलो तूप खाल्लं ना,
बस झाल्या पाठीवर गोडा गोडा.
तू आहे ना सगळा मूड घालवला माझा व्यायामाचा.
हे चले बाबा.
एक तर तू नुसता बिड्या पितो आणि तू नुसता वडापाव खातो. व्यायाम करा जरा, कामाला लागा.
<laughs>
म्या जर तूप खाल्लं ना,
आबा टेन्शन नाही घ्यायचं, ये
हा
याला सांग
जोर असेच मारतो. हा
मारेंगा जोर तो बनेगा मोर, सदा लांडूर.
अरे
चलो.
काय बन बोलत आहे आबा. चल हा
झाल्या अरे कुलूप आहे घराला आता.
आता चल मग तिकडं बघावं लागल, कुलूप लावून गेले राहू.
हा ना राव. हे आली आली आली.
आली आली.
का माणूस घरी नसलं तरी दरवाजाला राखणदार आहेच का तुम्ही? काय काम आहे?
काय नाही ते तुमचं थोडं काय म्हणतो सांग ना.
हा
काय काम होतं?
दूध घेते ना रोज तू?
हा
का बरं?
तब्येत सुधारली म्हणून म्हणते वाटते.
ए तसं काही नाही रे, म्हणजे मग दूध घेते म्हणले मग तूप निघत असेल ना.
मग हा
हा निघत.
ए मला दोन किलो ह्याला दोन किलो तूप पाहिजे.
हा दे.
हा
मला दोन किलो, याला दोन किलो. अहो निघत किती त्याचं वाटीवर, आणि तुम्हाला दोन दोन किलो कुठून देऊ? वाटीवर तर मलाच लागत आहे आठ दिवसाला खायला.
बर एक चमचा दे मग.
ऐक चमच्याने काय होईल?
म्हणजे
मग किती लागेल?
ए मग आता गावात कोणाकडे तूप घ्यावं ग?
अरे
आता ते डेपुटीला विचारून पाहिजे ना,
अयो ते तर घरीच बनित येत.
ए हे असं आहे पाहिलं ना, आपल्या डोक्यात सुद्धा आलं नाही.
हा
मग आपल्या डेप्युटी एवढं मोठं चिलिंग प्लॅन्ट आहे, हा किती तूप तयार होत असेल याड्या विकतेच होय आपल्याला तर म्हणजे ना असं घेऊन जा, आहे की नाही?
ते विकतात ना तूप बी. हा फुकट खाऊ जा.
देते ना
जाता का? ते तुम्हाला लाता घालतील दोन तीन फुकट मागितल्यावर नाही का?
तुझ्याकडे थोडं असलं दे ना तवर पावशेर सुरू करूपर्यंत, आहे की नाही? म्हणजे आमचं आहे ना काय झालं माहिती का, आम्ही आम्हाला पाहिलं काय पिळदार शरीर आहे, असा व्यायाम असा जोर मारतो.
अहो
मला म्हणला पाव खाऊन असं झालंय, याला म्हणला दारू पिऊन छाती बरगड निघली. मग म्हणलं आम्ही व्यायाम करू आणि तूप खाऊ, मग आम्ही मस्त होतो दिसायला छान.
मला एक सांगा,
गोंडस
घोंटाच
ते आबा काय चुकीचं बोलले? खरंच बोलले ना, पाव खाऊ खाऊ तेवढे मोठे पाव आणि झाले नाही.
<laughs> म्हणूनच मग दे ना तूप थोडं पावशेर पावशेर.
नाही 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 माझ्याकडे तूप नाही, जा बरं तुम्ही. आणि त्यांनी जुनं खाल्लेलं ते आबांचं काय?
जुनं
हा
अहो म्हणजे ते गावरान बिवरान खाल्लेलं असतं. तुम्ही हायब्रिड कोंबड्या खाता, तुमच्या काय तब्येती चांगल्या होती?
हा
हे असंच फुगत जाणार आहे कुठून कुठून.
मला वाटलं जुनं तूप खाल्लं का
तुम्ही जा इथून,
मी म्हणलो आता का कुठं जायचं तूप घ्यायला जुनं, आहे की नाही?
काय.
जा, माझ्याकडे नाही, मला काम आहे घरामध्ये.
चल भाऊ आता डेपुटी भेटली पाहिजे ना आपल्याला सकाळ सकाळ.
येऊ मग, चल येतो.
हा जा.
डेअरी बंद व्हायची परत. पाय बघ ना का ताकूर फाटी.
माग पाहत होतो बाईकडे.
अरे ठेव ना पटापटा, खेळत चाललंय तुमचं. दिनेश तू त्याच्या नादी नादी लागतो, तू तू त्याच्या हसू हे करतो निसता. पटकन आवरे तर तुला आहे ना फटकट टाकीन. काय रे?
काही करू लाग काय?
हा
हा आता काम झाल्यावर म्हणा करू लागू का काय? काय रे?
बर बर हा हा उद्या उद्या
उद्या उद्या ना.
काय नाही उद्या बोलायचं त्यांना, लय काम नाही ते, उद्या करू नको. म्हणजे ते आले मग तुला खेळायला सुटायला. हम्म काय आले बोला ना काय
ऐका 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 काही नाही, आम्हाला कळलं तुमच्याकडे गावरान तूप आहे ना.
हा
आहे ना गावरान मग डेअरी म्हटलं माझ्याकडे गावरान तूप नाही काय मग तेल असणार आहे काय?
हा बघ आहे का, मी काय म्हणलं दोन दोन किलो.
हा चालतंय.
हा हा काय भाव आहे?
काय पाहिजे तूप? आता बाहेर देतो मी सहाशे रुपयांनी, पण तुमच्याकरता आता गावातले म्हणले पाचशे रुपयांनी. काय रे ठीक आहे, गावातल्या माणसाकडून मी नाही जादा पैसे घेत.
हा पाचशे.
पावशेर पावशेर घ्यायचं का?
एक एक घे ना.
उद्या राहते ना,
हा उतरते.
तुपाचे पैसे उधार नाही ठेवीत, मागता येत नाही ते पैसे. एक काम करा, तुम्हाला शॅम्पल आधी न्या, त्यांना पावशेर पावशेर तूप दे आपल्यातर्फे.
हा
म्हणजे पैसे नाही द्यायचे त्याचे?
पैसे नाही तुम्हाला आधी बघा टेस्ट कशी आहे,
हा हा
हा
बाकीच्या तुपापेक्षा चांगलं वाटलं तर माझ्याकडून पैसे देऊन न्या, आहे की नाही?
चालन चालन. हा
सॅम्पल म्हणल्यावर पाहा ना तसे.
ए
पावशेरच दे तूप, येडम करू नको.
हा मी मी
घ्या त्याच्याकडून चल, आणि लवकर आवरा रे तुम्ही, ते दुसरी गाडी येणार आहे परत.
हा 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 जा तू, जा दिनू जा.
दिन.
देतो ना तूप, तूप देतो ना शेवटी मला दे माय थांब तर
बरोबर आहे ना, मग मालक येत, मालकाचं ऐकलं पाहिजे, आदर केला पाहिजे.
हा आदर केला पाहिजे,
थांब पावशेर मोजून ठेवे तुम्हाला.
अरे थांब ना जरा, एवढी गडबड नको करू. मालकाने सांगितलं तुला पावशर, पण अरे आम्ही बी मित्र आहेत, भविष्यात आमचा विचार कर.
हा मग
हा आम्ही तुला मोठ्या स्थानावर नेऊन बसू, बरोबर आहे की नाही?
हा मग हा
कुठं मोठे म्हणजे
हा अरे तू टेन्शन घेऊ नको. काय कर, दोन दोन किलो तूप द्या मग दोघाला.
दोन एक किलोचे सहाशे बाराशे, तुला दोन किलो म्हणजे चोवीसशे रुपये द्या.
ए चोवीसशे रुपये ना तुला देऊ, पण ह्याला पोरगी पाहिली होती ना आपण खाल्ल्या गावातली,
हो मग. अरे हा,
हा हरभरे झाडं बसत असं तर कॅन्सल.
कॅन्सल कॅन्सल करून टाकू.
डेपुटी जिंदाबाद आहे आपल्यासाठी.
काय फुचके काय केलंय रे, लग्न लग्न तरी करतीत का तुला बसावं लागत आहे आपलं.
काय केलं डेपुटीने द्यायसाठी? काय केलं रे? हे चोवीसशे रुपयाची इज्जत घेतो का आपली? दहा हजार रुपये दिले तरी अशी पोरगी भेटणार नाही. त्याच्या काय नाही लागत तू चोवीसशे देऊन टाकू.
हा जाऊ दे मरू दे, आज देऊन टाक देऊन टाकू.
आणि ते खालचा पोरगा नाही का तो?
हा
हा
थांब कोणती पोरगी म्हणतो?
अरे अशी सुंदर देखणी पोरगी आहे, तू फक्त दोन दोन किलो तू बर बघ तुला कसा सोन्यावणी हे करतोय.
हा तुझ्या स्वप्नात सुद्धा पाणी व्हायला बसलंय मनात.
ए बस, पण डेपुटीला तळून देऊ नका, दोन किलो दिलेलं म्हणून.
येडा आहे काय असं? मालक आहेत ते आपले, मालकाला असं सांगायचं नसतं काही गोष्टी.
नाही आम्ही काय सांगू, झपाटक्यात भर
हा विषय बी काढू नको.
नाही नाही
म्हणा पावशेरात बी दोनशे दोनशे ग्राम दिलं म्हणा, मी तुमचा फायदा केला असं सांग, पण त्यात दोन दोन किलो आण लगेच आण.
हा बर थांबा,
लगेच सुपारी फोडून टाकू श्याम आहे त्याची.
हा मग हा जमन ना.
या बरणी देऊ का? किलो किलोच्या बरण्या.
हा दे दे भरून दे.
थांबा मग
कमून येणार हे अजून आला का?
आला आला.
हा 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 हा.
जरा श्यामराव
अय मला एक दे.
ए अरे मला आणल्यात त्यांनी दोन या.
काय ए मला दिन दोन.
मग थांब ना, चार चार हात येतात येते तर सांग काय म्हणे उतरतं घ्यायचं नीट.
हा हा आणतोय ना त्यो.
चालले पोरगी माई पाहुणी बर का मग.
झाल्या पॅकिंग तर काय भारी बनवली बघ ना.
लय भारीत राव.
Yashonand Yashonand hundred percent pure cow ghee.
धर.
हे ठीक आहे, लय विकत असन ना हे.
हा तुम्हाला भेटलं ना
अरे तसं नाही म्हणजे डेप्युटीकडे लय पैसे असते नाही का नाही? सहाशे रुपये लिटर वर.
भाऊ? मेन मेहनत तशी लागते त्याला, आजचे दिवस रात्र.
मग आम्ही काय म्हणतो का फोकट्या पानाचं आहे म्हणून तो यासारखं.
ए चल चल श्याम,
हा
ए चल नाही पोरी चला ठेवा.
संध्याकाळी ये, संध्याकाळी
अरे तो लगेच करून टाकू लग्न. सोम Agro India limited, Yashonand ghee.
चल.
हो चला जेवायला.
इकडे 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 जेवायला वाल्या तो आ, ते एकशे सत्तर बारण्या मोजून ठेवल्या होत्या, त्यातल्या चार बारण्या कुठे आहेत रे?
मला काय माहित आता,
तू खरं बोला, चार बारण्या कोणाला दिल्या?
मला काय माहित आता सत्तर बार येशे सत्तर वाट्याचं
एकशे सत्तर दातावर फटका मारीन. आपले ते कॅमेरे लावलेत, मी आता बघितलं ना रिटर्न घेऊन कॅमेऱ्यामध्ये. ते श्यामेला जायला काय तो चार बारण्या दिल्या, मी पावशेर पावशेर दे म्हणलो होतो ना तुला.
आधी सांगा जा ना कॅमेरा लावले म्हणून,
तुला माहित नाही का कॅमेरे आहेत म्हणून? आधी सांगत ना, म्हणजे आपल्या घराचं वाटोळं करून आपल्या घर जाऊन लोकांना कोय कोळ शिकितो काय तू?
म्हणजे तुमच्या मोबाईल पण दिसत मला वाटलं.
सगळीकडे दिसतं ते, वायफाय कनेक्ट केलंय त्याला. मला मी लांब असलो तरी दिसतं मला, त्याच्यामुळे इथून पुढे आता तू घोटाळे बंद कर जराशी.
कुठे पैसे ते?
कोणते पैसे?
चोवीसशे रुपये कुठे ते जामेला त्यांना दिलेले?
अ, पैसे नाही दिले, काय नाही दिले.
आणि मग तो काय चार कमी दिले त्यांना?
अ, ते म्हणले तुम्ही म्हणले तर दोन दोन किलो तूप द्यायला लावा आम्हाला.
अरे तू काय भांजाळला का काय? पावशेर पावशेर म्हणलो तुला, दोन दोन किलो कसं ऐकायला आलं? येडा झाला का काय तू? ते काही म्हणते ना उद्या ते.
मग आता
आता काय ते पैसे घेऊन यायचे जाऊन तिथून चोवीसशे रुपये पटकन. मला फटकायला लोक जा पटकन पटकन चोवीसशे रुपये घेऊन ये.
मला नाही देणार ते पैसे, तुम्ही आणा.
द्यायला तू आणि पैसे आणायला मला लावतो तू. काय येडा झाला काय रे?
मला नाही देणार राव डेपुटी ते पैसे.
तू जात जात
बरं जेवा तुम्ही आता.
याला अजिबात तू तूप देऊ नको रे जेवणात, याचं तूप बंद कर.
अयो हे श्यामे काय लागले?
अरे झाल्या, अरे पोटात नुसतं असं फिरत आहे, गर गर गर.
हा म्हणजे मळमळ व्हायला लागली काय? अयो मला बी कळ यायला लागली.
हा
हा आणि माझ्या पोटात इकून तिकून निसे चमकत निघात्यात रे.
आईला या आपण कसं पचिला असेल रे तूप.
हा हायला आपण पावशेर वाटे भरच खाल्लंय भाऊ मी.
हा ना, तो वाटीभर खाल्लं मी तर तेवढं नसेल खाल्लं, जसंच खाल्लंय तसंच फेकलंय, काय सांगू तुला.
आली आली.
अयो
आता काय कर नाही. अयो संडास कुठे रे?
संडास कुठे रे?
हा
अरे फुकटचं खाल्ले रे ना, या अशाच बुळकोंड्या लागायला तुम्हाला. तुम्हाला मी प्रेमाने म्हणलो होतो पावशेर पावशेर तूप घेऊन जा. मी त्या बरण्या मोजून ठेवल्या, त्या डिग्याला लाडी उडी लावून तुम्ही चार बरण्या घेऊन आले होय
कोण?
कोण?
तुम्ही दोघं.
अहो पावशेर सुद्धा नाही खाल्लं तर काय तुमचं तूप, मला तर.
हा हा ते घेऊन जा तुमच्या तुपाच्या बारण्या, मग आम्हाला परत मारा माया खालून आणि वरून कळ निघाल.
तुपाच्या बारण्या एकदा आणलेला माल मी मागं नेत नसतो. तुम्हाला पावशेर पावशेर प्रेमाने म्हणलो होतो.
हा
चार बारण्याचे झाले सहाशे रुपयांनी चोवीसशे रुपये बरं का. चोवीसशे रुपये टाकायचे आणि मग त्या तुपाच्या बरण्या देऊन हात लावायचे तुम्ही त्याला.
डेपुटी असं नाही राव, तुम्ही म्हणले होते पाचशे रुपयांनी देईन म्हणून, आहे की नाही? होय.
हा
पाचशे रुपयाने मी देईन म्हणलो होतो प्रेमाने, पण हे चोरून आणि बनाबनीने पाचशे रुपये नाही, बनाबनीने सहाशे रुपये पटक्यात द्यायचे.
हा तुपाचे पैसे देतो पण आमच्या पोटाचे.
मी तुम्हाला संडासला जाऊन देणार नाही, पटक्यात पैसे द्यायचे नाही.
आय आयो पेंट
नाही नाही हा वकू दे वकू दे वकू दे वकू दे, नाटक करू नको.
तुमच्या अंगावर वकन मी, मला मळमळ होती.
बाई पैसे काढ, पैसे काढ,
अयो
ओ डेपुटी आम्हाला आता लय कळकळ लागली, आम्हाला दवाखान्यात जायला सुद्धा पैसे नाही, तुम्ही द्या नंतर देतो.
हा ना, हा डेपुटी डेपुटी पाचशे पाचशे रुपये द्या ना.
मलाच पैसे मा तू खाऊन मलाच पैसे मागा.
हा नाही तर मरत.
अरे लाज धरा. अरे तूप खायची काही पद्धत असती
पद्धत म्हणजे आम्हाला ते आबा म्हणला होता दोन दोन लिटर तूप खा, असं भारी बॉडी बनवा.
हा
काय?
त्याच्यामुळे त्यांचं लग्न नाही झालं.
त्या आबाचा आबा आहे ना, आबा व्यायाम करतो. दोन लिटर म्हणला असेल महिन्यात, पंधरा दिवसात दोन लिटर खा म्हणला असेल. एक कडे दोन लिटर खाताची का तुम्ही?
दोन.
आहे ना दारू पिऊन तुमच्या माते सळडेत, तुम्हाला नाही राहिलं काही. व्यायाम करावा लागतो दादा हो, बर का?
डेपुटी कळ आली का बघा.
कळ आली का? आज आज आहे ना तुम्हाला सुट्टी. माय उद्याच्याला पैसे आणून दिले पाहिजे. जर पैसे आणून नाही दिले ना तर मी मग घरी येऊन ध्यान करत असतो.
डेपुटी पळायला लागले पण माझ्या पालून पडपड वाजायला लागले.
तो खालून काय मग असं उचली तोंडाला पाणी थोडं चला.
चल भाऊ मी तुझ्या पहिल्या संडाशीत जातो.
अरे अयो.